तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपल्या भागामध्ये उंचाडा, तालुका हदगाव, हे Water Apple. तर हे आपले शंकर भाऊ चव्हाण यांनी यांच्या शेतामध्ये एक झाड लावलेलं होतं. तर हे बघू शकता Water Apple, हे 3 वर्ष झाली या झाडाला लावून. तर बघू शकता 3 वर्षामध्ये कशा प्रकारे फळं आलेले आहेत. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की आता आपण शेतामध्ये फळं वगैरे लावत असतो, तर आपण आंबा, चिकू, जांभुळण हे फळं तर लावतोच, पण हे लावता लावता आपल्या लेकरांना खाण्यासाठी 1-2 झाडं अशा प्रकारे पण तुम्ही लावू शकता. हे Water Apple नवीन फळ आहे. तर हे फळ कशा प्रकारे आहे तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघू शकता या अशा प्रकारे. तर शंकर भाऊ, हे झाड कधी लावलं आपण?
3 वर्ष झाले आपण लावून.
3 वर्ष आहे. बरं, तुम्हाला या झाडाची माहिती कोणा दिली ती का तुम्ही मनानं लावा?
नाही, सहज नर्सरीवर गेलो नारळाची झाडं आणण्यासाठी.
हां. बरं.
तर तेव्हा त्यांनी म्हणजे हे झाड लावून पाहा एक फळ वगैरे चांगले आहेत खाण्यासाठी, बाहेर देशातलं झाड आहे म्हणून सांगितलं होतं.
बरं. हां. बरं.
सहज आणलं आणि लावलं हे झाड.
बरं. तर मग आता हे याला फळं लागायचं किती वर्ष आहे का पहिलं?
हे तिसरं पहिलंच वर्ष होय. हां, या वर्षीच पहिल्यांदा.
या वर्षी लागली. बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी खाण्यासाठी अशा प्रकारे हे एक चिकू, आंबा या फळाला पर्याय म्हणजे आपण सफरचंद आणतो त्याला पण पर्याय म्हणून हे झाड तुम्ही लावू शकता. तर नक्की हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान, जय किसान.